दोनशे कोटीच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सुकेश चंद्रशेखर हा जेलमध्ये गेला आणि त्याच्यावर तुरुंगामध्ये कारवाईसुद्धा चालू आहे. एक मोठा घोटाळा सुकेश चंद्रशेखर यानं केलेला होता आणि या संपूर्ण घोटाळ्यामध्ये त्यानं अनेक तरुणी अभिनेत्र्या आणि अभिनेते यांच्यासोबत सुद्धा संपर्क वाढलेला होता. अनेक मोठमोठे गिफ्ट तो अभिनेत्र्यांना द्यायचा, त्यांच्यासोबत अनेक रात्र रंगीन करायचा आणि याच सगळ्या माध्यमातून त्यानं जॅकलिन फर्नांडिससोबत सुद्धा ओळख वाढवलेली होती आणि एका रात्रीसाठी जॅकलिन फर्नांडिसवर सात कोटी रुपयाची उधळपट्टीसुद्धा केलेली होती. तेव्हापासूनच जॅकलिन फर्नांडिसचं आणि सुकेश चंद्रशेखर या दोघांचं प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजलं होतं आणि सुकेश चंद्रशेखर हे जे मनी लॉन्ड्रिंग प्रकरण केलं होतं त्यामध्ये जॅकलिन फर्नांडिसची आणि अनेक अभिनेत्र्यांची चौकशीसुद्धा झालेली होती. आता त्या सुकेश चंद्रशेखर यानं तुरुंगातून जॅकलिन फर्नांडिसला एक पत्र पाठवलं आणि पत्र पाठवण्यामागचं नेमकं काय कारण आहे तर ख्रिसमस ख्रिसमस निमित्त सुकेशनं जॅकलिनला पत्र पाठवलं आणि त्यामध्ये त्यानं काय म्हणलंय हेच आपल्याला सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर सुकेश चंद्रशेखर हे नाव मागच्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणात गाजलं होतं, कारण की कोट्यावधी रुपयांचा घोटाळा त्यानं केलेला होता आणि मोठा घोटाळा करून मोठमोठ्या ज्या अभिनेत्री आहेत, अभिनेते आहेत यांच्यावर त्यानं खर्च केलं होतं, कारण की तो महागडे गिफ्टसुद्धा त्यांना देत होता आणि त्यांना भेटण्यासाठी त्यांच्यावर अनेक खर्चसुद्धा करत होता. त्याच माध्यमातून जॅकलिन फर्नांडिससोबत सुद्धा त्याची ओळख झाली होती आणि त्यानं थेट जॅकलिन फर्नांडिससाठी स्पेशल विमान मुंबई एअरपोर्टवर पाठवलेलं होतं आणि एअरपोर्टवर विमान पाठवून तिच्या जाण्या येण्याची राहण्याची सगळीसुद्धा व्यवस्था केलेली होती. सात कोटी रुपयाची रक्कम जॅकलिन फर्नांडिसवर एका दिवसासाठी सुकेश चंद्रशेखरनं केली होती. आता ख्रिसमस निमित्त त्यानं जॅकलिनला एक पत्र लिहिलंय आणि पत्रामध्ये नेमकं तो काय म्हणतोय ऐका. तो म्हणतोय, बेबी गर्ल मेरी ख्रिसमस, माझं प्रेम आणखी एक सुंदर वर्ष, आमचा आवडता सण एकमेकांशिवाय जातोय पण आमचं मन एकमेकांशी जोडलेलं आहे. तुला ख्रिसमसच्या शुभेच्छा देताना असं वाटतंय की आपला हात एकमेकांच्या हातात आहे आणि तुझ्या डोळ्यात बघतोय. सुकेशनं पुढं लिहिलंय, आज मी तुला वाईनच्या बाटलीने आश्चर्यचकित करणार नाही, मी तुला फ्रान्समध्ये असलेली एक संपूर्ण द्राक्ष बाग भेट देत आहे. अशी जागा तू फक्त स्वप्नातच पाहिली असशील. सुकेशनं पुढं लिहिलंय, बेबी तुझा सांता आता तुझी इच्छा खरी करतो आहे. तुझी ख्रिसमसची भेट जी मी तुला आज देतोय, एकशे सात वर्षांची एक सुंदर टस्कन शैली असलेली द्राक्ष बाग माझ्या प्रियेसाठी देत आहे. माझ्या प्रिये तुझ्यासाठी ख्रिसमसची ही भेट तुला देत आहे, तुला नक्की आवडेल.
बेबी गर्ल, तू माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी ख्रिसमस भेट आहेस. माझ्या मनात असलेली तुझी जागा दुसरं कोणीही घेऊ शकणार नाही. या सुंदर सणाला मी तुझ्यासोबत नाही, पण तुझ्या प्रेमामुळेच मी आहे. तुझं प्रेम मला ताकद देतं. आता या द्राक्ष बागेचं नाव बदलून the wine of love असं ठेवण्यात आलं आहे, असं सुद्धा सुकेशनं सांगितलेलं आहे. अशा पद्धतीनं सुकेश चंद्रशेखर यानं जेलमधून म्हणजे तुरुंगातून जॅकलिन फर्नांडिसला पत्र लिहिलंय आणि त्या पत्रामधून त्यानं त्याच्या भावनासुद्धा व्यक्त केलेल्या आहेत. कशा पद्धतीनं सुकेश जॅकलिनवर प्रेम करतो हे तुम्हाला या त्या संपूर्ण त्याच्या पत्रावरून जाणवलेलं असेल. एकंदरीत ज्या पद्धतीनं सुकेशची आणि जॅकलिनची स्टोरी गाजते त्याबद्दल तुम्हाला काय वा-, वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.